अय अय, काय चाललंय?
अरे काय शूटिंग वाले माणसं तुम्ही पुण्याला बोलायला दिवस दिवस उपाशी मारायचं म्हणलं हे गेला ना, काय अर्थ आहे?
खरंय खरंय, याच्यावरून कळतंय चोरून चोरून खात्यात.
पाहुणे असे बिनलाज असावं, डायरेक्ट इकडे उचलून घेऊन येणार.
तुम्ही तर द्याय ना तर.
मग आता काय?
चोरून चाललंय का मग हे?
नाही नाही, लपूनच चालत नाही.
आता आता हिच्याकडे हात करावा तर ते असं बसलंय.
ती वाट बघून होती कधी भेटत आहे फुकटचं काय.
नाही नाही, थांब देतो मी काढून, थांब थांब, कसं नाही करू.
जी कापणार असतं ना ती
मगाचपेक्षा काहीतरी भारी लागलं.
फ्रीज मध्ये होतं काही?
नाही.
नाही.
फ्रीज मध्ये नव्हतं.
ही फ्रीज मध्ये नव्हतं ना.
जी कापतं त्याला लेट असतं. ती जुनी म्हणे काय राहती, गागरी पशी बस.
हा, आग्रा पैसे बसावं पण गागरी पैसे बसावं नाही.
ऐकलंय तुम्ही? नाही.
म्हणजे रानात गेलं ना.
खरं नव्हतं माहिती, गागरी पशी म्हणजे काय? माठापशी बसायचं नाही.
हा.
डिटेल मध्ये नाही सांगा, मॅडम जाताना पळून येतो मग.
म्हणे म्हण, मी आधीच सांगितलं म्हणे. ती हमड्या जर हमड्या कोणी हा थांब.
अहो, मॅडम तसंच खायचं असतं.
हमड्या कोणी इथून चाललं ना त्याच्या कोण घेत जा.
हा, घेतोच ना आम्ही.
तो त्यो उठला.
फोनला लई येते.
असं कोण बसायचं कळलं का? यांचं बघ ना, यांनी पुरी इतक्या नाजूक घातला चाकू नाकात असाच उलटा.
हा, याचा एक्सप्लेशन द्या आम्हाला. होय.
हा?
काय म्हणाय तुम्हाला असे कापण्याबद्दल, हे असं कापते ते?
म्हणायचं, तुम्हाला एक अर्थ कळत का? आम्ही माकडे आहेत. पोट भरलं तर आमचीच लाल आहे. म्हणजे काय खायचं तर असं इकडे इकडे भरलं तर खाल्ल्यासारखं
परसू सरांचं म्हणणं आहे मग लिस्टी पण एवढी कशाला लावावा?
आमचं घरीच लई होतं.
तुम्ही फक्त खायचं काम करायचं. तुम्हाला अजून दोन चार खायचे का? फक्त सांगा, ऑर्डर करा दोन.
बघ, ही सातारची भाषा ऐकायची का? सांगा कुठनं ते म्हणा बरं तिला, कुठनं आणलं तुम्ही विचार ना तिला.
बोला मॅडम तुम्ही एकदा.
एवढे कुठं आणलं?
आम्ही का हे घरून आणले.
कुठलं गाव आहे?
थांब, उठ.
श्रीगोंदा, टाकळी लोणार.
तेवढं खाऊन द्या मला शेवट.
तुमची लँग्वेज पण वेगळी आहे.
आणलंय मी.
हा, आमची नगरी.
आमची ना नगरची लका शब्द ऐकलाय का?
हा.
ते आमच्या
काय लका?
प्रत्येक शब्दात आमच्या लका असतो. काय राव लका?
म्हणता ना.
आम्ही कुठून आणलं नाही म्हणे सिद्धी, आम्ही कुठून आणलं नाही म्हणत, आम्ही कुठून आणलं असं म्हणतो किंवा कुठून आणलं, कुठून आणलं.
हा?
आमच्या इकडे कोठून म्हणजे सिटीतला शब्द झाला.
हा, हे, काप तुझ्या हाताने बघ कसं कापतो, काप.
हा का?
जीव आहे का मॅडम?
काप ना.
नाही नाही, मला कापणार नाही मला.
कापा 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 कापता. तुमच्या हातात किती ताकद आहे.
ए! आणि.
लिंबू कसं कापायचं?
हा, थांब थांब, लिंबू कसं कापला, ऐ?
तसं नाही मॅडम, लिंबू नाही कापला इथं आपल्याला.
नाही नाही, यांनी खाल्लं नाही तर यांना आहे तर ती तसलं नाही का रसल्याच्या ज्यावर असतं कापी ते.
हा.
आई तर खायचं सवय त्याचं चमच्यात.
होय. मग काय.
मॅडमला पाहायला भेटत का विचार बरं हे तुमच्या आळीला.
अहो सर, कापलं मी.
होय, नाही भेटत. आधी लिंबू कापल्यासारखं कापायचं, कुठून खायचं.
ते लिंबू काय
नितीन दाजी, तुम्हाला सांगू काय एक?
ऐक ना.
आमच्या इकडे म्हणतात लिंबू उभं कापायचं नसतं म्हणून.
हा.
आम्ही नाही कापीत.
अहो, ती कलिंगड उभं कापलंय तुम्ही पण, हे उभं आहे.
बरोबरच कापलं.
<laughs> यांचं बरोबर आहे.
आता पण उभंच कापायला लावलं मला.
तसंच कापतात मग.
हा, दोन्ही दोन्ही पद्धतीने कलिंगड कापतात.
हे उभाच कापावं लागत, लिंबू नाही उभं कापावं लागत.
तुला एक वैशिष्ट्य सांगतो मला लय म्हणजे जेन्युन निसर्गाचा नियम सांगायचा आहे.
खरबूज.
अलीकडे आणतो क्लोज आणा माझ्या. खरबूज आहे ना?
सांगून
हा.
हा, सांगून ना, सांगून सांगून.
सांगून.
ही खरबूज आहे ना, खरबुजाच्या बिया बघ मधोमध असतात आणि टरबुजाच्या कलिंगडाच्या
हा. हा. प्रत्येक
मध्ये असतं.
आतमध्ये.
लपून बसलेल्या चोराने.
कुठे बी असतात.
लपून बसलेलं असतं.
इकडं असतात.
निसर्गाचा नियम किती भारी.
कुठं पण असतात.
मग सर तुमचं ते इकडेच गेलं, कोपऱ्याकडे गेलं ते.
<laughs> रील पाहिली काय ना सरांनी?
मग कोणतं वार लागतं?
खरबूज टरबूज कसं लागतं? एक एक दोन फुटी ठीक आहे, जास्त
मॅडम बघा ना कसं
हा.
खाल्लं ना नेपाळल्यावर होतं मग.
कापते ते.
<laughs>
चुकीचं कापलं तर विचारा.
नाही नाही,
बोला.
फक्त बोट न कापून घेऊ, चुकीचं कापी नका.
तुम्ही राव काय तुम्ही.
छान कापलं.
अहो, शूट नाही थांबणार बोट कापलं तरी. काय काळजी करताय?
नाही, शूटची साठी नाही, शूटचा आम्हाला एवढं नडेल नाही तुला काय एवढं काय तुला
शर्ट नाही तुम्ही.
शूटिंगचं जर असं एवढं डोक्यात तर गाडत नसतं बसलो.
हा तू बसली सुद्धा नसते आता कुठं रटाळवानी सो.
अहो पण तुम्ही का बसला आता मध्ये? मला साडी घालायला लावली नाही ते म्हणून असं करताय
ऍक्टिंग करणार ना आपण आता झालं की.
अरे नाही
आता
एवढ्या उशीर तुम्ही आत बसला
दम नाही निघला,
दम नाही
होता.
आता कसा मूड झाला
निघला, भूक लागली.
दम नाही निघला.
बरं तुमचा का मूड गेला होता?
हा, मग काय सकाळ.
आणि ती सोमाच्या
म्हणजे माझी झोप नाही, काल रात्रभर शूट करून आली आहे त्यांना सांगितलं होतं म्हणून लेट झाला मला यायला.
माझ्यापेक्षा सोमाला जास्त कंटाळा आलाय. बरोबर
गिंबल.
तर मी रात्री येणार होती इथं.
बस आता त्याच्याकडे कोण विचारायचं?
तुम्हाला काय
बरं, तुम्ही शूट सोडून इकडं का मग बसला असं खात चुरून
मूड
सिद्धीला विचारती
चुरून?
एवढं प्रेम.
काय म्हणली?
माझं लग्न होतं आज, नवरा पळून गेला.
बापरे, नवराच पळून गेला.
पळून गेला. त्याला यात्रा आहे त्याची. मला मी 2 दिवसांनी यात्रा करून लग्न करायचं.
लग्नापेक्षा यात्रा महत्वाची होती सर मॅडम त्यांना.
मला मी एकुलता एक आहे, मला घरी गेलं पाहिजे काही पण करून, नाहीतर
अयो.
<laughs>
माझी यात्रा होणार नाही म्हटलं.
म्हणा तर नवरी कोणी पळून नेली तर.
ती इकडे मंगळसूत्र साडी बांगड्या घालून बसलेली
नाही,
हा.
आणि यात्रेला नेलत नाही.
त्याचा विश्वास किती बघा की माझ्यावर.
<laughs> सोडून
सोडून गेला इकडं इथं.
सोडून गेला.
गेला.
त्याला माहिती मी लग्न करणार नाही कोणाबरोबर.
<laughs>